नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत पीक कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून एक मोठा दिलासा दिला आहे आणि एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आता या शेतकऱ्यांना होणार आहे कशा प्रकारे फायदा, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण नक्कीच जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकार वारंवार शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा मिळ दिलासा मिळाला आहे. अलीकडे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने ज्या शेतकऱ्यांसाठी एक पॉईंट सहा लाख रुपये कर्ज घेतले असे, आता या शेतकऱ्यांसाठी पीक कर्जावरील मुद्रांक माफ करण्याची घोषणा करण्यात आली. आता या राज्यातील सरकार सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे एक डोक्यावरती आर्थिक ओझं कमी झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा आणि फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांचे एक हित लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांचे नवीन पीक कर्ज घेण्याच्या अगोदर पाचशे रुपये एवढे मुद्रांक शुल्क भरणे भरले होते. आता अशा शेतकऱ्यांनी साठी एक राज्य सरकार अंतर्गत महसूल आणि वन विभागाकडून काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. म महत्त्वाचे म्हणजेच एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी किंवा या तारखेनंतर घेतलेल्या सर्व नवीन पीक कर्जाची माफी ला लागू होणार आहे असल्याचे सांगितले गेले आहे. राज्य सरकारकडून घेतलेल्या या आलेल्या या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना न निर्णय मोठा लाभ मिळणार आहे. या जे शेतकरी र त्यांच्या शेतात शेती कामासाठी छोटे कर्ज काढत आहे, आता शेतकऱ्यांना सुद्धा एक मोठा प्र मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. महाराष्ट्र सरकारने हे मुद्रांक शुल्क शेतकऱ्यांना एक पॉईंट सहा रुपये पर्यंत पीक प पीक कर्जासाठी माफ केले आहे. आता राज्य सरकारच्या या निर्णयामुळे नक्की शेतकऱ्यांना थोड्या प्रमाणात का होईना हा दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारे हा थोडक्यात व्हिडिओ आपण पाहिला आहे. हा व्हिडिओ आपण इथं संपू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.